आहे त्याला पहिल्यांदा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊला वंदन करतो. गेल्या अनेक वर्ष म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हापासून बघतो, गेले 70 वर्ष मराठा समाजाला ओबीसी मधनं आरक्षण मिळावं म्हणून आज तागायत मराठा महासंघाचे अण्णासाहेब पाटील असतील, मराठा सेवा संघाचे पुरुषोत्तम खेडेकर असतील आणि आता गेल्या 3 ते 4 महिन्यात एक सर्वसामान्य माणूस ज्याचं फक्त 2 एकर शेती आहे, पण ज्यांनी मराठा समाजाची भव्य आवाज उठवला, आज मराठा समाजाच्या 5 कोटी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या सभा ज्या झाल्यात, काही सभा 100 एकरमध्ये झाल्यात, काही सभा 170 एकरमध्ये झाल्यात. आणि आता त्यांनी आवाहन केलं आहे की महाराष्ट्रातला 3 कोटी मराठा समाज हा मुंबईला आंदोलनासाठी जाईल आणि मराठ्यांनी ओबीसी मधनं आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. आणि महाराष्ट्रातला तमाम मराठा समाज आपले मतभेद मनभेद मिटवून एकत्र यावं असं त्यांनी विनंती केली आहे. आणि आज आम्ही सन्माननीय जरांगे पाटलाचं नेतृत्व, क्रांती मोर्चा असेल, सकल मराठा समाज असेल, हे आम्ही जरांगे पाटलाचं नेतृत्व मान्य करतो सगळेजण. आणि आमच्या नेत्याच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन गेले 2 दिवस सन्माननीय आदरणीय दिलीपभाऊ कोल्हे असतील, सन्माननीय नानासाहेब काळे असतील, अमोलबापू शिंदे असतील, माऊली पवार असतील, आमचे राजन भाऊ असतील, डांगे असतील, आनंद जाधव असतील, रवी मोहिते असतील, प्रताप चव्हाण, संजय शिंदे, समाजातले अनेक लोक आम्ही बसलो कालपासून. आणि कुठल्याही परिस्थितीत आज समाज 3 कोटीच्या ताकदीने जेव्हा मुंबईत उतरतो त्यावेळेला सोलापूर जिल्ह्यातल्या वाड्या वाड्या वस्तीवर 11 तालुक्यात जाऊन, 11 विधानसभा मतदारसंघात जाऊन आपण सुद्धा त्या आंदोलनात एकमुखी सामील होणं आणि त्यासाठी मराठा समाजाची एकी दाखवणं ही काळाची गरज समजली आणि त्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. मराठा समाजाची ट्रस्टी स्थापन केली होती, त्या ट्रस्टीमध्ये आपण काही नावं काल घेतलेली आहेत. त्या ट्रस्टीची नावं सुद्धा पूर्वीची ट्रस्टी होती, काल 10 ट्रस्टीची नावं घेतलेली आहेत आणि त्याचं नामांतर सुद्धा पूर्वीचं जे होतं ते बदलून सोलापूर शहर व जिल्हा सकल मराठा क्रांती मोर्चा सोलापूर असं ट्रस्टीचं नाव करायचं ठरलेलं आहे. आणि या ट्रस्टीमध्ये 10 नावं आपण जे नवीन घेत आहोत त्यात सन्माननीय दिलीपभाऊ कोल्हे आहेत, सन्माननीय नानासाहेब काळे आहेत, सन्माननीय अमोलबापू शिंदे आहेत. तुम्हाला परत एकदा सांगतो, सन्माननीय दिलीपभाऊ कोल्हे आहेत, नानासाहेब काळे आहेत.
नाव सांगा, सोलापूर शहर काय?
सोलापूर आता पहिलं दिलीप कोल्हे साहेब, दिलीपभाऊ कोल्हे साहेब, दुसरं नानासाहेब काळे, तिसरे अमरबाबू शिंदे, राजनभाऊ जाधव, अनंत जाधव नेता, विनोद भोसले, बापू डांगे आपले आरमारचे, दास शेळके, सुनील उसराळे आणि संतोष भाऊ पवार अशी 10 सदस्य आपण या बॉडीवर घेतलेले आहेत. आणि आजीव सभासद म्हणून आपण काही लोक घेतलं, 51 आजीव सभासद निमंत्रित म्हणून आपण 51 जणांना तालुक्यातनं आणि शहरातनं घेत आहोत. त्यात महत्वाची एक 2-4 नावं सांगतो, कारण अजून बाकीची नावं आहेत, जवळ 27-28 नावं आलेली आहेत. त्यात चंद्रकांत वानकर असतील, इथे बसलेले प्रताप चव्हाण असतील, संजय शिंदे असतील, या सगळ्यांची नावं त्यात आहेत. शहाजी पवार आहेत, बाळासाहेब गायकवाड आहेत, अशी बरीच नावं आहेत. सोमा राऊत आहेत, रामदास गायकवाड आहेत, श्याम कदम आहेत, शेखर पंडा आहेत, प्रकाश ननोर आहेत, विजय कुकरकर आहेत, श्रीकांत घाडगे आहेत, मनोज गादेकर आहेत, सूर्यकांत पाटील असतील, महादेव गवळे असतील, हेमंत पिंगळे असतील, शशी थोरात आहेत, पोपट भोसले आहेत. नेतृत्वाखाली जी ट्रस्टी निर्माण केली आहे याच्या नेतृत्वाखाली मराठा मनोहर सपाटे, शहाजी पवार आणि चंद्रकांत वानकर सुद्धा आहेत, मनोहर सपाटे, बाळासाहेब पुणेकर या ट्रस्टीच्या नेतृत्वाखाली जे तरुण मराठा समाजाचे कार्यकर्ते गेल्या अनेक वर्ष समाजासाठी काम करतात, त्यासाठी मराठा युवक संघटना सोलापूर शहर व जिल्हा स्थापन करायची आहे. दुसरी महिला आघाडी म्हणजे मराठा महिला संघटना सोलापूर शहर व जिल्हा स्थापन करायचं आहे, असे निर्णय काल घेण्यात आलेले आहेत. आणि तमाम सोलापूर शहरातला व जिल्ह्यातला मराठा समाज माननीय जरांगे पाटलाच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आणि पूर्ण जिल्ह्याचा दौरा करून, शहराचा दौरा करून मोठ्या ताकदीने या 20 तारखेच्या किंवा 26 तारखेच्या आंदोलनामध्ये आम्ही ताकदीने उतरणार आहोत. त्यासाठी क्रांती व सकल मराठा मोर्चा एकत्र झालेले आहे.
एकत्र आलो आज. त्याचं नियोजन आज तारीख आहे 12, 19 तारखेचा निर्णय आम्ही संयुक्तरित्या जे काय घोषित करत निश्चित आम्ही पॉझिटिव्ह प्रयत्न करणार आहे मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांना निवेदन देण्याचं. पण आता आपण जे प्रेस घेतले ते आम्ही सगळेजण एकत्रित आलोय. आमच्यापेक्षा आमचे इगो मोठे नाहीत, आमचा समाज मोठा आहे. आमच्यात कोणच मोठं नाही, आमचा समाज मोठा आहे. आणि आमचे इगो बाजूला ठेवून आम्ही जरांगे पाटील जर समाजासाठी प्रॉपर्टी घेत असेल तर आमचे इगो त्यापेक्षा मोठे नाहीत. आम्ही ठरवलंय की उद्याच्या 20 तारखेला आम्ही 5 लाख लोक मुंबईच्या दिशेने कसे एकत्रितरित्या जाऊ ह्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आम्ही वाड्या वस्त्यावर, गावागावात, गल्ली गल्लीत जाऊन मिटिंग घेऊ, लोकांना जागृत करून घरची एक माणूस मुंबईला कसं निघेल ह्यासाठी आमचा सगळ्याचा प्रामाणिक प्रयत्न
एकच मिनिट. तर हे जे समाज आहेत, म्हणजे पूर्वी SC सोबत होतं, आता माळी समाजासोबत आहे. तर मराठा समाजाची जी खालची एकी होती, जी 12 बलुतेदार सोबत एकत्रित होते, ते समाज तोडायचा प्रयत्न ह्या माध्यमातून होत आहे का? एक दुसरा दुसरा एक प्रश्न असा आहे की OBC साठी सगळ्या पक्षातले नेते एकत्रित येऊन जरांगे पाटील असतील किंवा मराठा समाजाने ओबीसी मध्ये येऊ नये यासाठी प्रयत्न करतात, परंतु मराठा समाजातले जे राज्यस्तरावरचे नेते आहेत कमीत कमी बोलण्यासाठी तरी एकत्रित येत नाही.
राजकीय कार्यकर्ते करतायत.
तर ह्या दृष्टीनं आपण सोलापूर काय त्यांना मेसेज देणार आहे का, तसं काय करणार आहे?
समाजाचं खूप मोठं दुर्दैव आहे की राज्यस्तरावरचे लोक एकत्र नाहीत, पण आज सोलापूर शहरातले तुम्हाला दिसतात आम्ही एकत्रित आलो. ओबीसीचे खालचे जे ग्राउंडवर लोक आहेत, जे 12 बलुतेदार 18 पगड जाती गावागावचे आमच्या सोबत आहेत.
हो.
त्याचं उदाहरण सांगतो, कालच्या क्रांती मोर्चाच्या आपल्या जे इव्हेंट चालू होते साखळी उपोषण, त्या दरम्यान एक बांधवाने जी आत्महत्या केली तारापूरला, तो माळी समाज सुद्धा मराठा समाजासाठी आत्महत्या केली. मीडियाच्या माध्यमातून त्यावेळेस तुम्हाला सांगितलंय, त्याच्या कुटुंबियाला मदत म्हणून मी स्वतः कलेक्टर साहेबांकडे त्याचं फॉलोअप केलं. आणि आता सुद्धा या मुवमेंटला सुद्धा माझ्या गावात माळी समाजाचा सरपंच आमचा ट्रॅक्टरवर सगळ्यात पुढे मराठा आरक्षणासाठी असणार. त्यामुळे हे जे आहेत ना, जे राजकीय पुढारी आमच्या विरोधात गेले, आरक्षणाला विरोध केले, ते मराठा समाजाचे असतात राज्यस्तरावरचे, हे सगळेजण आम्ही त्याच्या विरोधात आहे. आमची जरांगे पाटलांची जी मागणी आहे ओबीसीची 50%च्या आतून, त्या गोष्टीवर आपण सगळेजण फॉर आहे, बरोबर?
हो, बरोबर.
त्या गोष्टीवर आम्ही ठाम आहे. आणि 50%च्या आतून ओबीसी मधून आरक्षण त्याला जो कोणी विरोध करत तो कुठल्या का पक्षाचा असेल ना, त्याचं येणारं राजकारण संपलं असेल त्याला पेन्शनची तयारी करायची.
आणि तुमचा जो समज आहे की ओबीसी समाज तळागाळातला सोबत आहे का नाही, दुरावलेला आहे. आंतरवाली सराटी या ठिकाणी जी 100 एकरात सभा झाली त्यातली 60% जमीन ही ओबीसी समाजातल्या तळागाळातल्या समाज बांधवांना दिली, ही अभिमानाची गोष्ट आहे.
ओबीसी.
त्यामुळं तळागाळातला ओबीसी समाज आज ही मराठा समाजाबरोबर खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी आहे.
सोलापूरमधून सुद्धा त्याचा भाग म्हणून बरेच दिवसापासून या दोन्ही संघटना आहेत. त्याचं नेतृत्व कधी कदाचित काही ह्या भागातले अर्धे अर्धे लोक वेगवेगळ्या सकल मराठा आणि क्रांती मोर्चाचं करत असतील, पण आता जरांगे पाटलांचं आव्हान आलं, एक सांगितलं होतं की सगळे मिळून एकत्र या. आणि आपल्याला सगळेजण ही संघटना काढण्याचं मागचं कारण असं होतं की आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा आहे आणि आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा असताना आपण आपले मतभेद बाजूला ठेवून आपण समाजासाठी एक विचारांनी एक नेता ह्या नेतृत्वाखाली सर्वांनीच जरांगे पाटलांचं नेतृत्व मान्य असल्यामुळं आता सगळेजण एकत्रित येऊन काम करायचं ठरवलेलं आहे. सगळ्या माणसं तेवढ्या प्रवृत्ती असतात, घरात सुद्धा मतभेद असतात, पण मतभेद होते पण मनभेद नव्हते. आणि आज आम्ही सगळे मनाने आणि ताकदीने एकत्र आलोय आणि जरांगे पाटलांचं नेतृत्व मान्य करून आम्ही सोलापूरचा ग्रामीण भाग असेल, शहरी भागातला सगळा समाज एकत्र या आंदोलनामध्ये कसा उतरेल आणि सोलापूरमध्ये अल्पसंख्याक असलेला मराठा समाज कशा ताकदीनं इथे सक्षम पद्धतीने येणाऱ्या काळात काम करू शकतो, अशा पद्धतीने येणाऱ्या काळात वाटचाल असेल. समाजाची काहीतरी वास्तू तयार व्हावी, समाजाचं काहीतरी मोठं कार्यालय व्हावं, या विविध योजना येणाऱ्या काळात ह्या सकल मराठा क्रांती मोर्चा या बॅनर खाली येणाऱ्या काळामध्ये आम्ही राबवणार.
आतापर्यंत आपलं तुमच्या इथं होत होती, आता या नावानं सोलापूरमध्ये मध्यवर्ती ठिकाणी एखादं कार्यालय असावं अशा संदर्भात काही चर्चा झालेली आहे?
एखाद्या वर्षामध्ये समाजाची अधिकृत मालकीची एखादी प्रॉपर्टी आपल्याला झालेली दिसेल, कारण समाज इतक्या मोठ्या प्रमाणात प्रत्येकाची इथं वैयक्तिकरित्या सगळ्यांची खूप मोठी प्रॉपर्टी आहे, तुम्हाला सगळेजण आपापल्या ठिकाणी आहेत, पण एक समाजाचं काहीतरी असलं पाहिजे. ज्या पद्धतीने सोलापुरात छोटे छोटे समाज आहेत पण त्यांचं खूप मोठं स्वरूप आपल्याला बघायला मिळतंय, पण मराठा समाजाचं आजवर काय नव्हतं, पण येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथं बघायला मिळतील.
म्हणजे आतापर्यंत माऊली पवारांवर होत असलेले आरोप, जे काय गद्दार वगैरे जे काय तुम्ही म्हणत होता, कोण कुणाला काय सोशल मीडिया, आज त्याला मूठमाती मिळाली असं म्हणायचं.
आता एकत्रित आलो म्हणजे ते विषय समजून घ्या, नाही, माझ्या तोंडून घ्या ना, त्यांच्या तोंडून काय घेताय?
नाही, त्यांच्या तोंडून
भाऊ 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 तुम्ही आरोप केले, भाऊ, तुम्ही ऐका का?
आता सगळे एकत्रित
म्हणजे भ्रष्टाचाराचे आरोप झाले, ते सिद्ध झाले का?
हा भाऊ, तुम्ही आरोप केले, भ्रष्टाचाराचे आरोप केले, आर्थिक घोटाळा झाल्याचे आरोप करते, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालंय?
माऊलीवरती भ्रष्टाचाराचे आरोप केले.
हो.
आर्थिक घोटाळा झाल्याचा आरोप तुम्ही प्रसार माध्यमांमध्ये केला होता.
जरांगे पाटलाच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आम्ही सगळे एकत्रित आलो आहे.
ही आनंदाची गोष्ट आहे साहेब, हा आनंदाची गोष्ट आहे.
त्यामुळं हा विषय
आम्हाला आम्ही तुमचं स्वागत करतो, पण तुम्ही जे आरोप केले होते, जे प्रसार माध्यमामध्ये भ्रष्टाचाराचे किंवा मोर्चाच्या माध्यमातून निधी गोळा झालेल्या निधीचे जे आरोप केले, त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालंय का?
थोडक्यात बापूने सांगितलं ना की मराठा समाजाचा एक असं भव्य मंगल कार्यालय असेल, हॉल असेल, बाहेरून येणाऱ्या लोकांची सोय करण्याच्या दृष्टीनं तो सुद्धा विषय काल झालेला आहे. त्यामुळे त्या मागटल्या विषयाला आता महत्व नाही.
भ्रष्टाचाराचा आरोप त्या ठिकाणी केला गेला नव्हता. सगळ्यात महत्वाचा गैरसमज काढा, हिशोबाचा त्या ठिकाणी मागणी होती.
तोच भ्रष्टाचार आणि
हिशोब संपूर्ण पाहिलेला आहे.
आर्थिक गैरव्यवस्था म्हणजे काय, याचा अर्थ काय करायचा?
हिशोब जो आहे ना तो सगळ्यांना एकमताने मान्य आहे.
मान्य आहे. एकमताने मान्य आहे.
त्यामुळं तो जो गैरसमज होता तो दूर झालेला आहे.
म्हणजे बंद खोलीत तुमची इंटरनल चर्चा होऊन त्या विषयाला मूठमाती दिली आहे. आणि आज तुम्ही
मोदीजी, तुमचा पण गैरसमज दूर झाला आणि भाऊंचा पण गैरसमज
दूर झालेला आहे. सगळ्यांचाच गैरसमज दूर झालेला आहे.
सकल मराठा क्रांती.
आनंदाची गोष्ट आहे.
साहेब,
असाच मेसेज
क्रांती मोर्चाचे समन्वयक म्हणून काम करायचे. येणाऱ्या काळात सुद्धा माऊली पवार असतील, दिलीप भाऊ कोल्हे असतील, हेच समन्वयक म्हणून काम करतील. आम्ही सगळेजण त्यांच्या सगळ्या गोष्टीसाठी सोबत असू.
आता स्वयंसेवक घोषित समन्वयक वगैरे अशा भाषा कोणी
नाही नाही नाही, आता दिलीप भाऊ कोल्हे आणि माऊली पवार असतील, अजून अन्य काय साहेब वाढवायचे असतील तरी ते वाढतील, पण या 2, 3, 4 लोकांच्या माध्यमातून आम्ही अधिकृत काम
अधिकृत काम करत समन्वयक म्हणून दिलीप भाऊ असतील, माऊली असतील किंवा बाकी.
हो.
साहेब, सोलापूरमधून मुंबईसाठी आपण सगळेजण कधी निघणार आहात? आणि दुसरं, आपल्यासोबत कोण आमदार येणार आहेत का किंवा आमदारांनी पाठिंबा जाहीर केला?
आतापर्यंत सोलापूर जिल्ह्यातल्या एकाही आमदाराने पाठिंबा जाहीर केलेला नाही. हे दुर्दैव आहे. हे तालुक्यात तालुक्यात जी जागृती आम्ही करायला जाणार आहे त्याचं कारणच ते आहे की आमदारांना जाग यावं म्हणून. आणि 20 तारखेला जरांगे पाटील ज्यावेळेस अंतरावली सराटीवर निघणार त्याच वेळेस आपण सिद्धरामेश्वराची महाआरती करून ग्रामदैवत आपलं सोलापूरचं आम्ही 20 तारखेला निघणार आहे.
मार्ग कसला कोणता असणार आहे?
मार्ग आपला हायवेने, पुणे हायवेने मुंबई दिशेने. ज्यावेळेस ते पुण्यात पोहोचतील त्यावेळेस आम्ही पण पुण्यात पोहोचू, असं आमचे मुक्काम त्या हिशोबाने आम्ही सगळे फायनल करतो.
सोलापुरातून शहरातून एकत्रित किती लोक महाआरती महाराज सिद्धरामेश्वरांची
जे येणार आहेत चालत.
संख्या किती असेल?
आम्ही आज पहिला दिवस.
नाही, आणि महत्वाचं आहे, सोलापुरातून चालत आणि यायचीच गरज आहे असं नाही आहे. काही लोक जरांगे पाटील जिथं असतील तिथपर्यंत कारणे जाऊन त्यांच्या अंदाजाला मोर्चात चालायचं आहे. इथून सोलापुरातून कोण चालत गेला म्हणून त्याचं काय फारसं महत्व नसणार आहे. जरांगे पाटील जिथून चालणार आहेत त्या कॅनव्यामध्ये आम्हाला मिक्स व्हायचं आहे, त्या मोर्चामध्ये आम्हाला जायचं आहे. ते सांगतो ना. पण आम्ही ट्रॅक्टर असतील काय वेगवेगळ्या गोष्टींनी तिथपर्यंत जाऊ आणि तिथून त्यांच्यावर जॉईन होऊ. आणि असंच जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे.
ट्रक असतील, टेम्पो असतील, बैलगाड्या असतील, जसे जसं वाहन असेल त्या पद्धतीने आम्ही मुंबईकडे जाणारे सगळे हायवे पॅक होतील.
बापू, आणखी एक समाज माध्यमामध्ये एक प्रतिक्रिया उमटत की सर्व एकत्र एकी झाली छान आहे, यायला पाहिजे होतं, खूप दिवसापासून सर्वांची इच्छा होती, एकत्र आला ते आनंदाची गोष्ट आहे. पण आज सोशल मीडियावर आणखी एक चर्चा रंगते की समाजामध्ये असलेले जे वरिष्ठ आहेत, उदाहरणार्थ दास शेळके दिसत नाहीत किंवा राम जाधव दिसत नाहीत, की पक्षाचे कोण मालक नाहीत, यांनी स्वयंघोषित कसं काय घोषणा केली, असे काय सोशल मीडियावर त्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत, त्यांना काय उत्तर द्यायचं?
सुनील रसाळे असतील, असतील, आता
हे ट्रस्टी आहेत.
नाही, ट्रस्टी आहेत, मान्य आहे की मग.
या ठिकाणी घोषित केलेलं आहे.
त्यामध्ये ते ट्रस्टी म्हणून आहेत.
पत्रकार बांधवांना विनंती आहे,
आम्ही कुणाच्या विरोधात आनंदाची आम्ही आम्हाला आनंद आहे, आम्ही स्वागत केलं तुमचं सर्वांचं.
नाही, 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 विषय नाही. ऐका ना, ऐका. नाही, निश्चित बरोबर आहे.
पण जे नाराज आहेत त्यांची नाराजी दूर कशी करणार आहे?
नाराजीचा विषय नाही, हा समाजाचा आणि आरक्षणाचा प्रश्न आहे. जरांगे पाटलाच्या नेतृत्व मान्य करून आम्ही सगळे एकत्रित झालेलो आहे.
नाही, म्हणजे दीपकला काय म्हणायचं आहे, त्या आता दास शेळके साहेब नसतील तर एक शंका आहे ना भाग आहे. राम जाधवचाही आम्हाला फोन आला होता, मला सांगितलंय, मग त्यांना विचारून तरी ट्रस्टीत घेतलंय का, किंवा राम जाधव ट्रस्टीत नाही आहेत दास शेळके साहेबांना, त्यांना विचारलंय का असं?
नाही, मी सुद्धा ट्रस्टी नाही.
हा, राम जाधव नाही.
नाही, तसं नाही, सगळ्याला घेऊ शकत नाही.
लिमिटेड असते.
ट्रस्टी ही 21ची असते, तत्पूर्वी ट्रस्टी ही 11ची आहे. त्या म्हणजे इतर लोक पण आहेत. उदाहरणार्थ पत्रकार म्हणणं राजा माने असतील किंवा उद्योगपती म्हणणं ठाकरे असतील किंवा किसन दांडगे असतील. आता त्यामध्ये 10ची जी हे केलेली आहे, असं तर 21, तुम्हाला 26 51ची कुठली बॉडी करता येणार नाही. अध्यक्ष हा 2.5 वर्षासाठी असेल, 5 वर्षासाठी बॉडी असेल, 5 वर्षानंतर त्या बॉडीचं काम बघून त्याचे सदस्य बदलले जातील. अशा पद्धतीची घटना पण सुद्धा केली जाईल. आणि जो समाजाचं काम करतो त्याला संधी देणार जाईल. आज महाराष्ट्रात समाज म्हणजे 5 ते 6 कोटी आहे. सोलापूर जिल्ह्यात सोलापूर शहर जर सोडलं तर ग्रामीण भागात प्रचंड मोठा मराठा समाज आहे. सगळ्याला त्या जागी समान संधी मिळेल असं देऊ शकत नाही. त्यासाठी जी यंग मुलं आहेत, आता तुम्ही राम जाधवचं नाव सांगितलं असेल, किरण पवारचं नाव सांगितलं असेल, बाळू गायकवाडचं नाव सांगितलं असेल, हे 40च्या 35च्या आत आहे. त्यांच्यासाठी मराठा युवक संघटना जी स्थापन करणार आहोत त्यामध्ये त्यांनी काम करतील. महिलासाठी जी स्थापन करणार आहोत ती महिला संघटनेमध्ये काम करतील. पण ह्या सगळ्या संघटना एकत्र आलं म्हणजे काय, ह्याला आता वेगवेगळे काय मुद्दे येणार नाहीत, मला घेतलं नाही, तुला घेतलं नाही, काही लोकांना ही कल्पना नाही.
संघटना.
आज आमचा नेता कोण आहे? आज आम्हाला मराठ्याचा नेता एकच आहे, मनोज जरांगे पाटील. आणि या आमच्या नेत्यांनी सांगितलं की तुमच्यातले मतभेद मनभेद असतील ते मिटवा आणि समाजासाठी आता आरक्षणासाठी एकत्र या. त्याला प्रतिसाद देऊन सोलापूर जिल्ह्यातनं ही सुरुवात झाली. त्याबद्दल पहिल्यांदा पत्रकारांनी आम्हाला सहकार्य करावं आणि त्यासाठी स्वागत करावं म्हणा किंवा अभिनंदन करावं. की सोलापुरांनी जी पाऊल उचललं ते पहिलं आहे. आणि युवक जे असतील ती मराठा युवक मध्ये काम करते सगळे आणि सगळ्यांना बसून विश्वासात घेऊन त्या पद्धतीने त्यांचं संचालक पद असेल, त्यांचं पद असेल, अध्यक्ष कार्याध्यक्ष ते करण्यात येईल.
बर्डे साहेब एक मिनिट, आपण मगाशी बोलताना ट्रस्टी 10 लोक 10 जणांची ट्रस्ट असेल असं म्हणतो.
नाही,
पूर्वी 11चे आहे, पूर्वी 11चे आहे, त्यातली नवीन 10ची भर पडणार, नवीन 10.
त्याच्यामध्ये अजून 10 लोक ऍड केली.
पूर्वीचे 11
एकूण 21 आहेत.
एकदा 21 जणांची फायनल यादी पेस्ट झाली ना, एकदा आम्हाला टाका, आम्ही त्या 21चे 21 छापून टाकू.
हा, पाठवून देतो,
पूर्वीचे 11 विसरले असतील लोक, ते पण त्यात घेतील ना.
आलेच तर बाहेर विसरायचं का?
नाही नाही, नाव आहे ना.
नाही, आहेत की.
आम्हाला माहित नाही.
नाही, ती केलीच नाही, जाहीरच केली नाही. आता 21
आता आज 21ची फायनल.
माझं तुम्हाला
21 ट्रस्टी असतील आणि 51 हे निमंत्रित असतील, पण त्या 51 लोकांना घेतल्याशिवाय 21 लोकांची मिटिंग होणार नाही. 21 लोकांची मिटिंग परस्पर करता येणार नाही. जे निमंत्रित संचालक घेतले त्यात बर्डे साहेब सारखे, वानकर काकांसारखे असे समाजातले वेगवेगळे ज्येष्ठ आणि वेगवेगळे निमंत्रित मध्ये, पण ह्या लोकांना 51 लोकांना आणि 21 ट्रस्टी असं 72 लोक मिळून आणि युवक संघटना असेल आणि महिला संघटनेतले पदाधिकारी हे एकत्रित येऊन अशा पद्धतीनंच कारभार येणाऱ्या काळामध्ये चालणार.
आता आम्ही याच्यामध्ये आपण निमंत्रित मध्ये आहे,
विचार सागर कुठे?